श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपण स्वामी सेवेकरी आहोत, तर मौनी अमावस्या म्हणजे काय आणि ते कशा प्रकारे पाळायची आहे आणि त्याचे काय काय महत्त्व आहेत आणि त्याची पूजा कशा प्रकारे करायची आहे, दिवा कुठे लावायचा आहे आणि त्याचे अद्भुत असे फायदे आहेत, ते पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आपण हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी, आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची अशी तिथी म्हणजे मौनी अमावस्या. ती अठरा तारखेला आलेली आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मौनी अमावस्येला काय करावे, कुठे दिवा लावावा, कोणती पूजा करावे आणि या दिवशी केलेली साधना दानाचे काय फायदे मिळतात, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पहिल्यांदा पाहणार आहोत की मौनी अमावस्या म्हणजे काय. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील अमावस्या तिथीला मौनी किंवा मौनी अमावस्या असे म्हटले जाते. शांती, मौन व आत्मसंयम या दिवशी मनशांती आणि शरीर शुद्ध ठेवून मौन पाळण्याचे विशेष महत्त्व या अमावस्येला आहे. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव तसेच पितृदेव अत्यंत प्रसन्न असतात. ही अमावस्या पितृदोष निवारण, मानसिक शांती, आर्थिक अडचणी दूर करणे आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. मौनी अमावस्येचे महत्त्व काय काय आहेत? तर मौनी अमावस्येला गंगा, गोदावरी, नर्मदा, कावेरी कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्यास हजारो यज्ञांचे पुण्य प्राप्त होते असे सांगते. तर आपणाला तर काही तिकडे जाणं होणार नाही, त्यामुळे आपण गंगेचं किंवा गोदावरीचं कोणत्याही नदीचं पाणी आणलेलं असतंच आणि ते पाणी किंवा गंगाजलसुद्धा असते, ते पाणी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं जरी टाकून आंघोळ केले तरी त्या दिवशी आपणाला त्या नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होते. तर या दिवशी आपणाला काय काय करायचं आहे? तर पहिल्यांदा आपणाला करायचं आहे मौन पाळायचं आहे, पुन्हा काय जप तप, त्याच्यानंतर ध्यान, त्याच्यानंतर दान, त्याच्यानंतर पितृतर्पण. यांचे महत्त्व तर इतर अमावस्यापेक्षा अनेक पटीने जास्त आहे. मौनी अमावस्येला सकाळी काय करावे? तर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठणे फार शुभ मानले जाते. स्नान करायचं आहे, शक्य असल्यास नदीत करायचं आहे, नसेल तर गंगाजल घालून पाण्यात तीळ आणि गंगाजल हे घालून स्नान करायचं आहे. स्नान करताना मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय किंवा ओम वैष्णवे नमः या मंत्राचा जप करत स्नान करायचं आहे.
आता मौन पाळण्याचं महत्त्व काय आहे? तर मौन अमावस्येला आत्मा म्हणजे मौन आहे. शक्य असल्यास संपूर्ण दिवस आपण मौन पाळू शकतो. नाही जमल्यास किमान अर्धा तास तरी मौन पाळायचं आहे. मौनामुळे काय होते? मन शांत होते, नकारात्मक विचार नष्ट होऊन जातात, आध्यात्मिक शक्ती वाढण्यास सुरुवात होते आणि निर्णय शक निर्णय क्षमतासुद्धा आपली सुधारते. त्यामुळे मौन आपणाला पाळायचं आहे. मौनी अमावस्येला दिवा कुठे लावायचा आहे हा तर खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. मग हा प्रश्न आता मी तुम्हाला सांगणार आहे. घराच्या मुख्य दरवाजाजवळ संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर तुपाचा, तीळ किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे काय होते? नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घरात लक्ष्मीचा वास होतो. तुळशीजवळ दिवा, तुळस ही लक्ष्मीचे रूप मानली जाते. तुळशीजवळ दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करायचा आहे. यामुळे काय होते? आर्थिक स्थैर्य, घरात सुख शांती नांदते. पितरांसाठी दिवा अत्यंत महत्त्वाचा आहे. मौनी अमावस्या ही पित्र अमावस्या मानली जाते. घराबाहेर अंगणात किंवा दक्षिण दिशेला तीळ आणि तेलाचा तीळ तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे काय होते? तर पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. अडकलेली कामे मार्गी लागतात आणि घरातील अकारण अडचणीसुद्धा दूर होतात. देवघरात दिवा लावायचा आहे. शिवलिंग आणि विष्णू मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे काय होते? आध्यात्मिक प्रगती, मानसिक शांती वाढते. मौनी अमावस्येची विशेष पूजा विधी, शिवपूजा, शिवलिंगावर जल, बेलपत्र, धोत्रा अर्पण, ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्याच्यानंतर विष्णू पूजा करायची आहे. आणि विष्णूला कोणते फूल आवडते? तर पिवळे फूल, तुळशीपत्र आणि ओम नमो नारायणाय जप, ओम नमो नारायणाय असा जप करायचा आहे. आणि आता पितृतर्पण कसे करायचे आहे? पाण्यात तीळ मिसळून पितरांचे नाव घेऊन तर्पण करावे. शक्य असेल तर ओम पितृभ्य स्वधा नमः हा मंत्र म्हणायचा आहे. मौनी अमावस्येला दान करायचं आहे आणि त्या दानाचं महत्त्व काय आहे? या दिवशी केलेले दान अक्षय पुण्य देते. अक्षय म्हणजे न संपणारं पुण्य देते. त्यासाठी दान करायचं आहे. आणि दान काय करायचं आहे? काळे तीळ करायचे, तांदूळ, उडीद डाळ, वस्त्र, अन्नदान. दान केल्यामुळे काय होते? ग्रहदोष कमी होतात आणि आर्थिक अडथळे दूर होतात. मौनी अमावस्येचे अद्भुत फायदे आहेत आणि ते कोणकोणते आहेत? तर पितृदोष निवारण होते, आर्थिक स्थैर्य येते, मानसिक शांती मिळते, घरातील कलह, भांडणे, वाद विवाद कमी होतात, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा तयार होते, आध्यात्मिक उन्नती वाढते, आणि भाग्यवृद्धीसुद्धा होते. तर आपल्याला ह्या दिवशी आता काय काय करायचं नाही ते पाहणार आहोत. तर खोटे बोलायचं नाही, वादविवाद टाळायचा आहे, मद्यपान, ज्यांनी मद्यपान करत असतील त्यांनी मद्यपान करायचं नाही, ज्यांनी मांसाहार करत असतील तर त्यांनी मांसाहारसुद्धा टाळायचा आहे आणि शिवीगाळसुद्धा करायची नाही. तर मौनी अमावस्येला हे सर्व केल्यामुळे आपल्याला काय फायदा भेटतोय? तर मौनी अमावस्या हा केवळ एक सण नसून आत्मशुद्धीचा, मौनाचा आणि पितृ ऋण फेडण्याचा दिव्य दिवस आहे. या दिवशी मनापासून पूजा, दिवा, दान आणि मौन पाळल्यास जीवनात जीवनात सकारात्मक बदल आपोआपच घडायला सुरुवात होते आणि ते अनुभवायला सुद्धा मिळते. तुम्ही व्हिडिओ इथंपर्यंत बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.